नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. झटपट सुंदर दिसणारा आणि कमी वेळेत होणारा, अगदी कोणत्याही साडीवर सुंदर दिसणारा, साईज कोणतीही असू द्या काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या साईजनुसार हा गळा ट्राय करू शकता, फक्त मापामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. तर ही साईज आपण बघत आहोत चौतीस साईज. तुम्ही तुमच्या साईजनुसार चौकोन करायचा आहे गळ्याचा आणि गळ्याचा आकार जसा आहे तसा तो देऊन डिझाईन तयार करायची. तर आता या ठिकाणी आपण शोल्डर घेतलेला आहे अडीच, साडेपाच, मोंढा साडेपाच, घडी आहे अकरा इंचाची, उंची आहे साडेचौदा इंचाची. इथे केलेला आहे दहा इंचावरती चौकोन. आणि आता इथे पंचकोनी गळा देण्यासाठी आपल्याला खालपासून वरती दीड इंचावर एक खूण करून तिरकी लाईन द्यायची. अशा पद्धतीने झटपट होणारा हा चौकोन गळा आपला या ठिकाणी आपण कट करणार आहोत. आता बघा, कट झाल्यानंतर शिलाई कशी करायची तेही तुम्हाला दाखवते. तर आता एक नंबरला काय करायचं, जो कपडा आहे आपला सुईचा ब्लाऊज पीसचा तो खाली ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपण ठेवणार आहोत अस्तर. अगदी कमी वेळेत गळा कसा बनतो तेही तुम्ही बघू शकता. मग इथे तुम्हाला कॅनव्हास पेपर, पायपिंग गोट लावायची पण गरज नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. तर इथे आपण शिलाई करणार आहोत. शिलाई करत असताना बघा, जिथे कोना आहे तिथे सुईचं टोक खाली करायचे, दाब फिरवायचा आहे आणि मग शिलाई चालू करायची. पुन्हा बघा, सुईचं टोक खाली आहे, दाब वरती करायचा आहे, वरती करायचं आहे आणि पुन्हा कपडा फिरवायचा आहे. त्यामुळे काय होतं, पंचकोनी गळा खूप सुंदर या ठिकाणी आपला तयार होतो. नाहीतर कधी कधी काय होतं, पंचकोनी गळा आपला गोल टाईप बनून जातो आणि मग आपल्याला तो व्यवस्थित वाटत नाही. तर आता इथे तिरकी कातर देत असताना जिथे कोन आहे तिथे थोडीशी जास्त द्यायची, इतर ठिकाणी थोडीशी कमी द्यायची. अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण तिरकी कातर दिली तर समोर अस्तर घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला द्यायची आहे दापटीप. बघा आता ही दापटीप आपण कशासाठी देतो, मग इथे आपल्याला कोणतंच वापरायचं नाही ना कॅनव्हास पेपर, पायपिंग ना गोट, फक्त अस्तर समोर घ्यायचे आणि त्यावरती द्यायची आहे दापटीप. पण ही दापटीप कशी द्यायची, त्याच्यासोबत खालचा कपडा पकडायचा आहे आणि एकदम कडेला बघा आपण दापटीप देतो, पाठीमागच्या भागाला कमरपट्टीला देतो, काचपट्टीला पण आपण दापटीप देतो, तीच दापटीप आपण ह्या गळ्याला द्यायची. तर बघू शकता गळ्याचा जो आकार आहे तो किती छान या ठिकाणी आपला आलेला आहे. तर आता बघा पूर्ण गळा एकदम एकसारखा करायचा आहे, कपडा प्लेन करायचा आहे, म्हणजे कुठेही गडी येता कामा नये असा कपडा आपल्याला प्लेन करून त्यावरती या ठिकाणी शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देत असताना खूप फास्ट शिलाई नाही करायची, एकदम कमी याच्यात आपली शिलाई चालली पाहिजे, मग तो गळा आपला छान येतो आणि कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही. आता गळा झालाय तर साईडने आपण लगेच शिलाई करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे साईडने आपण शिलाई केलेली आहे.
अगदी कमी वेळेत होतो, दिसायलाही सुंदर. कोणत्याही काठपदर साडीवर ट्राय करा, खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार होतो. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता या ठिकाणी जो वाढव झालेला कपडा आहे बघा, थोडाफार, खूप जास्त नको आहे, थोडासाच, तोही या ठिकाणी आपण जागेवरती कट केलेला आहे. आता बघा या ठिकाणी पूर्ण मागचा भाग झालाय. कमरेचे टक्स साधारणतः किती, तीन तीन इंचाचे कमरेचे टक्स घेऊ शकता किंवा तुम्ही गळ्यापासून ती तीन बोटाचं अंतर ठेवा किंवा मग तुम्ही दोन इंचाचं अंतर ठेवून टक्स घेऊ शकता. त्यापूर्वी फिटिंग कुठं आहे त्याच्या खुणा करू आणि जो उरलेला कपडा तो कट करूया. आता फिटिंग आपली आहे सात इंचावरती, तर त्याच्या पुढे मी दोन इंच एक्स्ट्रा ठेवले आणि बाकीचा कपडा कट केला आहे. सात आणि सात किती होईल, चौदा, चौदा आणि चौदा अठ्ठावीस. काहींचं चौतीस साईजला अठ्ठावीस कमर असतं, काहींचं एकोणतीस पण असतं. कमरेचे टक्स साधारणतः तीन तीन इंचाचे, गळ्यापासून दोन इंचाचं अंतर घेऊ शकता मोजून टेपनी, किंवा आपले जे हाताचे तीन बोटं आहे ना तेही जरी तुम्ही मोजले ना तरी चालेल. आता जो काठ आहे मधोमध मी कट केलाय. आता छोटा काठ असला तरी चालेल आणि मोठा काठ जर असेल तर तो कट करून दोन्ही बाजूनी दुमडून घ्यायचा आहे. एका बाजूला इथपर्यंत आपण कट करून घेऊया. त्यानंतर पुन्हा इथे आपण ही शिलाई साईडनी करून घेऊया. दोन्ही बाजूला सेम ह्याच पद्धतीने जो हा काठ आहे तो आपल्याला जोडायचा आहे. कपडा प्लेन करत चला काठाचा, म्हणजे तो छान दिसतो. तर आता या पद्धतीने आपण दोन्ही काठ लावून घेतलेले आहे. आता जो काठ होता बघा, दोन काठ म्हणजे एकच काठ होता पण त्याचे मी दोन भाग केले होते. एक थोडासा छोटा केला, एक थोडासा मोठा केला. अशाही पद्धतीने तुम्ही काठ इथे बघा लावू शकता आणि तुम्ही म्हणजे पाहिजे ती पद्धत आपण या ठिकाणी वापरू शकतो. मी तुम्हाला दोन आपल्याला हवी ती डिझाईन आपण अशा पद्धतीने या ठिकाणी करू शकतो. बघा हा जो काठ आहे ना पूर्णपणे खालच्या बाजूला घ्यायचा आणि तिथून आपल्याला हा दुसरा काठ या पद्धतीने ठेवून लावता येतो. बघा असाही तुम्ही जोडू शकता, एक काठ खाली घेऊ शकता, दुसरा काठ अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. काठाची हवी ती डिझाईन या ठिकाणी आपण बनवू शकतो. साईडनी पण शिलाई करून घ्यायची. तर इथे बघा तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तो काठ तसाही खाली ठेवू शकता किंवा बघा इथे कट करून तो आतमध्येही दुमडू शकता. या पद्धतीने आपण हा काठ इथे दुमडणार आहोत.
झटपट होणारा, दिसायलाही छान, अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता. एवढा सुंदर आपला हा ब्लाऊज आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. याची थोडीशी फुगा बाही आहे, पुढे प्रिन्स कट आहे आणि कप्स पण याला लावलेले आहे. झटपट होणारा मस्त असा डिझाईनचा गळा आपला तयार आहे. याची शिलाई मी घेतलेली आहे सहाशे रुपये. तुम्ही तुमच्या एरियानुसार ही शिलाई घेऊ शकता. असं नाही की ह्याही डिझाईन झाल्यामुळं याची शिलाई एवढी नाही, पण पुढची पण बाजू आपली प्रिन्स कट पॅडेड ब्लाऊज अशा पद्धतीने आहे, त्यामुळे याची शिलाई तेवढी झालेली आहे. तुम्हाला हवी तेवढी शिलाई तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. झटपट होणारा ब्लाऊज या ठिकाणी आपला तयार आहे. आता आपल्याला कमरपट्टी या ठिकाणी जोडायची आहे. तुम्ही कमरपट्टी पण लावू शकता आणि खाली दुमडून तिथे शिलाई पण या ठिकाणी करू शकता. कोणत्याही समारंभासाठी अगदी झटपट होणारा आहे. नक्की ट्राय करा, खूप सुंदर दिसतो, कमी वेळेत होणारा आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. तुम्हाला पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर मी याचा व्हिडिओ दाखवते, या सॉरी याचा फोटो मी तुम्हाला दाखवते की हा ब्लाऊज आपला कसा बनलेला आहे. आता कमरपट्टी पण या ठिकाणी आपली झालेली आहे. इथे नाडी लावायची असेल तर लावू शकता आणि मस्त असे छान काठाचेच लटकन तुम्ही करू शकता. परत इथे खालची जी बाजू आहे तिथे तुम्ही छान छान बटन लावू शकता, डायमंड लावू शकता. तर बघू शकता पुढचा गळा आपण पंचकोनी टाकलाय आणि छोटासा फुगा बाहीला घेतलाय, नाडी पण टाकलेली आहे आणि खूप सुंदर असा हा जो ब्लाऊज आहे तो तयार आहे. नक्की ट्राय करा. Thank you so much. माझा पूर्ण व्हिडिओ.